नमस्कार. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीन, ज्वारी या पिकांचा विमा शेतकऱ्यांनी काढला होता आणि दुर्दैवाने मधल्या काळामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि अवेळी पाऊस यामुळे काढलेलं पीक आणि उभं असलेल्या पिकाचं नुकसान झालं होतं. त्याचे पंचनामे देखील आपण प्रशासनाला सूचना देऊन केले होते, पण दुर्दैवाने पीक विमा कंपनी ते गांभीर्याने घेत नव्हती आणि त्यासाठी आपण पाठपुरावा वेळोवेळी कंपनी आणि प्रशासनाला धारेवर धरलं होतं. शेतकरी संघटना, काही शेतकरी आणि शिवसेना मागच्या काळामध्ये आम्ही प्रेस घेऊन देखील त्याचा जाब विचारला होता आणि कंपनीला त्या ठिकाणी मुदत दिलेली होती. मला शेतकऱ्यांना दिलासा त्या ठिकाणी देताना आनंद होतोय की जवळजवळ 1,50,000च्या आसपास जे शेतकरी त्या ठिकाणी होते, ॲव्हरेज प्रति 5,000 प्रमाणे 65 कोटी रुपयाच्या अंदाजे रक्कम त्या खात्यामध्ये पडायला आता सुरुवात झाली. त्यामुळे निश्चितच आपल्या दणका दिल्याने आता 60 ते 65 कोटी रुपयाची त्या ठिकाणी रिलीज रक्कम त्या ठिकाणी अवेळी पावसाची आणि काढलेल्या पिकाचं नुकसानीचे पंचनामे केलेल्या शेतकऱ्यांना मिळते. आणि यापुढे क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट, ज्याला आपण म्हणतो पीक कापणी प्रात्यक्षिकाचं ज्या ठिकाणी उंबरठ्या उत्पन्नावर दिलं जाणारं नुकसान अजून प्रलंबित आहे, त्यासाठी देखील पाठपुरावा आपण करू. आणि म्हणून शेती, माती आणि शेतकरी यांच्यासाठी शिवसेना सदैव तत्पर राहील हा विश्वास आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.